नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. वेगवेगळ्या पुराणांमध्ये आणि ग्रंथांमध्ये उल्लेख असलेला नाशिक जिल्हा. असं म्हणतात देवी भागवत पुराणानुसार जनस्थानी तू भद्रकाली, म्हणजे भद्रकालीचं जे स्थान आहे ते नाशिकमध्ये आणि दंडकारण्याचा भाग म्हणून नाशिक हे रामायणात उल्लेखलेलं आणि जनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कारण या दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्रांचा निवास या ठिकाणी होता. आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे जे काही चार ठिकाणी जो काही कुंभमेळा भरतो त्यापैकी पवित्र असं तीर्थक्षेत्र म्हणून नाशिकचा उल्लेख, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि कावनई या तीर्थक्षेत्रांचा उल्लेख या ठिकाणी येतो. सर्व तीर्थ टाक्यात देखील याच ठिकाणी आहे. तर मित्रांनो, सध्या जे काही आता आपल्याकडे सिंहस्थ कुंभमेळा येणार आहे नाशिकला, तर त्या चर्चेनुसार वेगवेगळ्या चर्चा सोशल मीडियावर येतात की साधुग्राम करता तपोवनामध्ये काही झाडांची कत्तल केली जाणार आहे. तर जगद्गुरु तुकाराम महाराज किंवा इतर संतांनी देखील सांगितलंय की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे निसर्ग आणि झाडं, वृक्ष, लता, पालवी ह्या सगळ्या गोष्टी संतांनी त्यांना देव म्हटलेलं आहे. वृक्षात वासुदेव पाहिलाय. म्हणूनच भगवंत गीतेत म्हणतात की अश्वत्थ सर्व वृक्षानाम. आणि वड आणि पिंपळ हे झाडं अतिशय पवित्र असतात. त्या ठिकाणी ऋषीमुनी त्या ठिकाणी स्वतःच्या आश्रम चालवत किंवा त्या ठिकाणी त्यांच्या विद्यार्थ्यांच्या ते शाळा असत, तपोवन असत. आणि अशा काळामध्ये शासनाने एक निर्णय घेतला की तपोवनातील जागा झाडांची कत्तल करून त्या ठिकाणी साधूंकरता त्या ठिकाणी निवास स्थान बनवायचे. तर मित्रांनो, ह्या संदर्भात एक सांगतो की सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माग मागची जी भूमिका आहे, सिंहस्थ कुंभमेळ्याचा जर हजारो वर्षाचा इतिहास पाहिला तर सिंहस्थ कुंभमेळा हा अगदी जर बघितलं तर समुद्र मंथनातून जे काही अमृत कुंभ निघाला निघाला होता, तर लाखो वर्षाची परंपरा ही, अनेक युग गेले त्याच्यामध्ये आणि त्या ठिकाणी कुंभमेळा भरतो. तर कुंभमेळ्याच्या मागची जी भूमिका होती, तर जे विद्वान लोक होते तर ह्या चार ठिकाणी ह्या ठिकाणी एकत्र येत आणि आपल्या वैदिक सनातन संस्कृती, वेद, उपनिषद, पुराण याच्यामध्ये काय काय संशोधन झालं याच्यावरती अभ्यास करण्याकरता त्या ठिकाणी एकत्र येत, गोदामाईच्या काठी जमत आणि वितंडवाद चर्चा आणि त्याच्यातून एक नवीन परंपरा, संस्कृती त्या ठिकाणी उभी राहिली जाते. आपल्या संस्कृतीची चर्चा करण्याकरता हे लोक त्या ठिकाणी येत. अशी भूमिका जरी होती, सध्या त्याला एक वेगळं रूप जरी आलं असलं तरी आता कुंभमेळा हा पवित्र असतो आणि गोदामाईमध्ये जे स्नान केलं जातं त्या काळामध्ये साधू या ठिकाणी येणार. मी तर स्पष्ट सांगतो की कुठलाही साधू, ऋषी, मंत, महामंडलेश्वर कुठलाही असू द्या, कुठल्याही पंथाचा असू द्या, भरपूर आता सोळा बारा आखाडे, चतुर्संप्रदाय असू द्या की निर्मोणी आखाडा, कुठाही कुठलाही आखाडा असू द्या, कुठलाही साधू असं म्हणणार नाही की तुम्ही एक झाड तोडा आणि मला त्या ठिकाणी राहायला जागा करा, कारण हे कोणालाही पटणार नाही. जर खरोखर आत्मज्ञानी साधू असेल तर तो कधीही असं म्हणू शकत नाही की त्या ठिकाणी झाडांची कत्तल करा आणि त्या ठिकाणी राहायला आम्हाला जागा करा. परंतु शासनानं जो काही सध्या जो काही ह्या सरकारने जो निर्णय घेतलाय तो अतिशय घातक आणि या अध्यात्मानुसार जर म्हटलं तर अतिशय पातकी निर्णय तो. त्यामुळे शासनाने याच्यावर विचार करावा आणि ह्या निर्णयाला स्थगिती द्यावी. कारण समाज माध्यमातून नाशिकची जनता असेल, विविध संघटना असतील, यांनी त्याला विरोध दर्शवला आहे आणि हा विरोध खरोखर अतिशय योग्यच आहे. कारण तुम्ही जर झाडं तोडून त्या ठिकाणी साधूंना राहण्याकरता जर जागा देत असेल तर हे मोठं पातकी काम आहे. हा झाला आध्यात्मिक वारसा. मित्रांनो, तुम्ही बघताय शेतीची कशी वाताहत झाली त्या ठिकाणी आणि ही वाताहत कशा झाली तर ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट. तुम्ही जर लॅन्सेट अहवाल जर बघितला तर जवळपास समुद्राच्या पाण्याचं तापमान दीड अंशाने वाढलेलं आहे आणि इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट किंवा वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने सांगितलं की पुढच्या पंचवीस वर्षे ही अशी परिस्थिती असणार आहे. आजही आपण त्याच्या पाठीमागे लागलो तर हळूहळू तापमान करण्याचं तर त्याला बरेच दिवस जाणार आहे. त्याच्याकरता सरकारने पावलं उचलायला सुरुवात केली. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, सौर ऊर्जावरच्या गाड्या, कारखान्यावर रिस्ट्रिक्शन येत आहे. आणि असं करताना जर झाडं तोडली, आता काही लोक म्हणतात की झाडं लावा, पाऊस खूप पडेल, पाऊस तर खूप पडतोय, परंतु झाडं तोडल्यामुळेच पाऊस पडतोय. बघा, जगात फक्त वृक्ष, वेली, लता आणि झाडेच ऑक्सिजन निर्माण करतात. ऑक्सिजन कोणीही तयार करू शकत नाही, फक्त झाडे ऑक्सिजन निर्माण करतात. जे काही ऑक्सिजनचं प्रमाण आहे ॲटमॉस्फिअरमध्ये, पृथ्वीच्या आत जे लेअर येतो, आणि हे झाडं ऑक्सिजन निर्माण करतो आणि ऑक्सिजनच्या तीन अणूपासून ओझोन नावाचा एक वायू तयार होतो. तो ओझोन नावाचा वायू पृथ्वीच्या एका थरामध्ये स्थिर होतो आणि सूर्याकडून येणारे जे घातक किरण थांबवले जातात. जर ओझोन वायू नसेल तर एका क्षणामध्ये पृथ्वीची राख होईल. आणि होतंय काय, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, वाहनांची संख्या, कारखान्यांची संख्या, झाडांची कत्तल, याच्यामुळे काय होतंय, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणजे ऑक्सिजनची निर्मिती कमी झाली, त्याच्यामुळे ऑक्सिजन ओझोन वायूची निर्मिती परिणामी कमी झाली. कारण ओझोन वायू हा ऑक्सिजनच्या तीन अणूपासून निर्माण होतो आणि परिणाम स्वरूप काय झालंय की ओझोन वायू कमी झाल्यामुळे सूर्याची घातक किरण येत आहे, समुद्राच्या पाण्याचं तापमान दीड अंशाने वाढलंय आणि उन्हाळा अतिशय जहाल त्या ठिकाणी पन्नास अंश सेल्सिअस पर्यंत तापमान जाते. काही काही ठिकाणी अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस असं तापमान त्या ठिकाणी होतंय. जे चौऱ्याण्णव मध्ये जे तापमान चौतीस पस्तीस असायचं ते चौवेचाळीस होत जातंय. अचानक तापमान वाढलंय आणि हे तापमान वाढल्यामुळे समुद्रात कुठेही लो प्रेशर, डिप्रेशन, चक्रीवादळ निर्माण होत आहे आणि सगळा डिस्टर्ब झालाय. तुम्ही बघताय नुकताच मे पासून ते ऑक्टोबर पर्यंत सहा महिने पाऊस पडला. शेतकऱ्याची संपूर्ण वाताहत झाली. शेतकरी आज खेड्यात बघा, बांधावर सगळीकडे झाडं दिसतात. झाडांची सग सगळ्यांना ह्या गोष्टी समजायला लागल्या की झाडं पाहिजेत. झाडांची संख्या कमी झाली. अचानक ॲमेझॉनच्या जंगलाला आग लागते, कॅलिफोर्नियाच्या जंगलाला आग लागते, याच्यामुळे निसर्गाची मोठी हानी होते. आणि अशा स्वरूपामध्ये आपण जर सरकारने जर असा घातकी निर्णय घेतला, तिथे असलेली वडाची मोठी मोठी झाडं जर तोडली, कुठलीही झाडं तोडली नाही पाहिजे. तपोवन हे पूर्वी ऋषीमुनींचं उपवन होतं, त्याच्यामध्ये ऋषीमुनी झाडाच्या खाली साधना करीत असत आणि त्या झाडांची जर कत्तल केली तर मात्र नियती प्रारब्ध कर्म तुम्हाला कधीही माफ करणार नाही या सरकारला. त्यामुळे सरकारला आणि विनंती आहे प्रशासनाला की ह्या ठिकाणी हा निर्णय मागे घ्या, नाहीतर जनतेचा रोष ओढून घ्याल घ्याल आणि आध्यात्मिक रोष देखील ओढून घ्याल. एक झाड वृक्षात वासुदेव पाहिला ऋषींनी आणि ऋषींना हे कधीही मान्य होऊ शकत नाही की आमच्या राहण्याकरता तुम्ही झाडांची कत्तल करा. त्यामुळे शासनाने या ठिकाणी निर्णय योग्य घ्यावा, नाहीतर जनतेचा संघर्ष पेटेल आणि मोठ्या रोषाला त्या ठिकाणी कारणीभूत व्हावं लागेल. हा या ठिकाणी मी माझ्या दिपक जाधव हवामान अंदाज या चॅनलच्या मार्फत समस्त जनतेला त्या ठिकाणी आवाहन करतो की शासनाच्या या निर्णयाला विरोध करा सर्वांनी, कारण झाडं म्हणजे आपले जीवन आहे, त्याच्यातून किती वाताहात झाली शेतकऱ्याची तुम्ही पाहताय. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्या, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण दोन्हीही कारण हेच सांगतात की झाडच पाहिजे आपल्याला आणि त्या ठिकाणी कोणत्याही सिद्ध संताला असं पटणार नाही की तुम्ही झाडं तोडून आम्हाला जागा द्या. त्याच्यामुळे शासनाने योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद.